नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणपती बसवलेले बघा, 10 दिवस झाले. आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर आम्ही आता छोटीशी पूजा करणार आहे. पूजा म्हणजे मोबाईलवर काल निर्णय गणेश ॲप म्हणून आहे, तर त्या ॲपवर सगळं जसे बामण काका सांगतात ना तसंच व्यवस्थित पूजा होते. तर आम्ही आता करणार आहे सुरुवात. मुलींचं चाललंय रांगोळी काढायचं, तर पाटाच्या कडेने काढतात. इकडं काढली छोटीशी. आणि आमचे गणपती बाप्पा. तर मी गणपती बाप्पा यायचे त्या दिवशीचा पण व्हिडिओ काढला होता आणि आरतीचे पण टाकलेले आहेत. तर आज विसर्जन आहे. तो 10 दिवस कसे कोण निघून गेले कळलंच नाही. आज त्यांचा जाण्याचा दिवस आला तरी असं वाटतं की त्यांनी वर्षभर आपल्यापाशीच राहावं, पण नाही इलाज आहे, ते आपल्या मनासारखं होत नाही. जे आहे रीतिरिवाज तर ते केलंच पाहिजे. ठेवून म्हणजे ठेवलेलं चालतं, पण त्याला बरंचसं म्हणजे आपल्याला पाळावं लागतं, तर ते आपल्याच्याने होत नाही वर्षभर पाळणं. म्हणजे घरात नॉनव्हेज चालत नाही किंवा दर चतुर्थीला आरती वगैरे सगळं करावं लागतं. तर ते आपले शेतकरी वर्ग आहे एक तर आपला, त्यामुळं शेतकरी वर्गाला हे सगळं जुळत नाही, म्हणून विसर्जन करून टाकायचं. तर चला पूजेची तयारी घेऊया करून आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन, पण सगळं त्यासाठी तुम्हाला कंटिन्यू करावा लागेल व्हिडिओ. आणि विसर्जन आम्ही कुठं करणार आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे आणि ते ठिकाण पण दाखवणार आहे. तर चला करूया तयारी.